नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या भज-क प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या योजनांचा तपशील जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला महामेष डॉट ओ आर जी या सांकेतिक स्थळावर भेट देऊन योजनांचा तपशील या मेनूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला योजनेप्रमाणे घटक वाईज योजनांचा तपशील दिलेला आहे. तर सर्वात पहिले आपल्याला राजे यशवंतराव होळकर महामेष योजना या योजनेचा घटकनिहाय तपशील जाणून घ्यायचा आहे. तर इथे या योजनाचा तपशील पेजमध्ये घटकनिहाय तपशील दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला घटक क्रमांक एक, कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढी पालन करण्याकरिता पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या प्लस एक मेंढा नर असा मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप करणे, स्थायी गट. तर या तपशिलामध्ये आपल्याला एक टीप दिलेली आहे. सदरील योजना ही या आर्थिक वर्षात राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यात राबवली जाणार आहे. तथापि सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्यांकरिता लक्ष्यांक दिलेला नाही. आणि दुसरी टीप आहे, ही योजना केवळ भटक्या जमाती या प्रवर्गातील लाभार्थ्यांनाच लागू असेल. तर या तपशिलामध्ये आपल्याला लाभार्थी निवडीचे निकष व अटी दिलेले आहेत. त्याचबरोबर टेबलमध्ये विवरणपत्र दिले आहे, त्यामध्ये शासनाकडून किती अनुदान मिळणार आपल्याला, लाभार्थ्याला किती हिस्सा द्यायचा आहे, ते पूर्ण माहिती टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. आणि खाली निवडीनंतर आपल्याला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे त्याची पण लिस्ट दिली आहे. तर हे सर्व आपण इथे योजनांचा तपशील या पेजमध्ये पाहू शकता. तसेच आपल्याला काही अधिक माहिती जर पाहायची असेल तर येथे शासन निर्णय सुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून आपण जी आर पण पाहू शकता. तसेच दुसऱ्या घटकासाठी, तिसऱ्या घटकांसाठी असे एकूण पंधरा घटकांसाठी दिलेलं आहे.
आणि आता सेम दुसऱ्या योजनेसाठी पण तसंच आहे, मेंढ्यांसाठी चराई अनुदान. त्यामध्ये पण आपल्याला ही योजना कोणासाठी लागू आहे, या निवडीचे या योजनेचे निकष काय आहेत, योजनेचा उद्देश काय आहे, वैशिष्ट्ये, विवरणपत्र आणि डॉक्युमेंट दाखवले आहेत. तसेच मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान यासाठी पण सेम कंटेंट इथे दिलेला आहे. आणि लास्ट कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या योजनेसाठीही इथे लाभार्थी निवडीचे निकष काय असतील, ही योजना कोणासाठी लागू नाही, आपल्याला शासनाकडून किती पैसे मिळणार आणि आपल्या स्वतःला लाभार्थ्याला किती टक्के अनुदान द्यायचं आहे ते पण इथे दिलेलं आहे. आणि डॉक्युमेंट जे अपलोड करायचे आहेत आपल्याला प्राथमिक निवडीनंतर ते सुद्धा यामध्ये दिलेले आहे. तर धन्यवाद.